गुरुवारची पूजा मांडून झाली.
करते. कधी आपणाला मदत लागली तर
आम्ही तयार असतो, पण फराळ करते, म्हणजे आपल्या कामाचेच आहेत सगळ्यांचं स्वागत.
पालघर जिल्ह्यामधनं बेस्ट उद्योजिका म्हणून माझी निवड झाली आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांना मनापासून स्वागत आहे. गुरुवारची पूजा झाले. गेल्या गुरुवारची पूजा मी बाहेर होते तर जिथं मांडलं होतं मी तिथं दर्शन केले होते. तर इकडं अशी सगळी पूजा मांडली. नैवेद्य आहे. नैवेद्यामध्ये भाकरी, चपाती, वरण भात, भाजी आणि ही खीर केली. तर अशा प्रकारे सगळी पूजा केली. आज थोडंसं बाहेर जायचं आहे संध्याकाळी गुरुवारच्या ह्या पूजेच्या मुहूर्तावरती. बघूया कसं कसं जमतं ते पुढे व्हिडिओमध्ये दाखवून. खास आहे काहीतरी कारण. पूजा सगळी व्यवस्थित झाली. त्यानंतर मनीषाला मी जेवायला सांगितले होते. तर जेवण झालं, ओटी भरले, दुपारीच ते सगळं केलं. गुरुवारी उद्यापनाला तर आपण बोलवतो घरी मुलींना आणि ओटी ते भरतो, प्रसादासाठी काहीतरी गोड पदार्थ करतो त्या दिवशी तर करतो. पण ज्या दिवशी घरी पूजा करते मी शक्यतो त्या दिवशी कोणाला ना कोणाला जेवायला बोलवत असते. तर मला जे मदतीला येतात मी त्यांना सांगते. गाईचं नैवेद्य असतं तर गाय तरी कधीतरी नशिबाने भेटते, नाहीतर नाहीच आहे. मग पक्ष्यांसाठी मी टेरेसवरती नैवेद्य काढून ठेवते किंवा रेग्युलरसुद्धा मी भाकरी बा चपाती जे काय करते ते मी टेरेसवरती ठेवून येते. आणि त्या पक्ष्यांना अशी सवय झाली तर ते येऊन हमखास खाऊन जातात. कुठंतरी थोडंसं समाधान वाटतं. गावाकडे जितकं करायला जमतं तितकं इकडे जमत नाही, कारण स्वयंपाक करताना सगळ्यात आधी भाकर जेव्हा करतो ते गाईसाठी असते, परत कुत्र्यांसाठी, असं सगळं एक ते पद्धत आहे, रीत आहे घरी करायची. ते तर इकडं नाहीच आहे, कारण गाय भेटतच नाही. तर ते सगळं जसं जमेल तसं मी करते. गुरुवारीचे जे पूजा असतात त्यावेळेस तर, किंवा आवर्जून बाकीचे जेव्हा जे काही पूजा करते त्यावेळेस कोणाला ना कोणाला बोलवते. नाही जमलं तर बाहेर मंदिराच्या इकडे किंवा कुठं नैवेद्य प्रसाद जे जमेल माझ्या पद्धतीने मी ते करून येते. आणि बरेच असं स्टेशनच्या आजूबाजूला असतात, त्यांना तुम्ही अगर थोडासा जे घरी बनवलेलं असतं गोड पदार्थ, फोडणीचा भात झाला, भाजी चपाती, तर त्यांना दिलं तरी त्यांना पण एक ते समाधान वाटतं आणि ज्यांना गरज आहे त्यापर्यंत पोचतं, त्याचं एक आपणालासुद्धा समाधान असतं. अशा पद्धतीने मी सगळ्या गोष्टी जशा जमतात तशा करते. तर मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले होते की कुठंतरी जाणार आहे, गेले तर मी नक्की ह्या व्हिडिओमध्ये सांगेन, तुम्हाला दाखवेन असं. कारण खूप इच्छा असते पण ते सगळा योग जुळून यायला पाहिजे. तर तो योग जुळून आला, मी जाऊन आले. तो ते जिथे गेले होते ते तो व्हिडिओ मी टच करणार आहे, तुम्हाला ते दिसेलच. खूप छान वाटतं आणि खूप एक वेगळं समाधान मिळतं.
गुरुवारचं म्हणजे दुसरा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला आणि तो योग घडून आला तर तो व्हिडिओ टच करते आणि तो व्हिडिओ झाल्यानंतर परत मी तुम्हाला भेटते.
पण सगळे इथे भेटले म्हणून तुला इथे बोलावलं.
नाही, बरं झालं, सगळेजण आहेत.
या या, सगळे इथे आहेत बघ.
अच्छा अच्छा, चला
आणि अजून येत आहेत.
काय कार्यक्रम चालले आज?
चला.
आईचा बर्थडे आहे 84th, 83
अरे बापरे,
अरे वा,
complete. आणि दोघांचा लग्नाचा दिवस परवा होता. आई बाबा 63 इयर्स कंप्लीट.
तुम्ही सगळे मिळून आजच करताय. हे येणार नाही ना,
ते या ना, या पुढे, म्हणून मी वरती बोलवलं तुम्हाला. का सगळे चंदन ये, चंदन भेटला नाही.
तुम्हाला भेटायला बऱ्याच जणी आलेत आज. मोनाली आली, ती माझी मैत्रीण, पार्लरचं
साईडलाच ठेवा.
अच्छा, आम्ही तयार असतो.
कधी आपणाला मदत लागली तर कधी तर
हां हां हां.
काय नाव?
नाही ना ताई.
नैना. मिस्टरांचं नाव?
श्रीशैल, श्रीशैल.
त्रिशल. श्रीशैल.
हां, तुम्ही पहिल्यांदा बघ भेटले.
श्री, मी आजच भेटले ना, नाही भेटलो आपण.
हो हो, नाही नाही नाही.
श्रीशैल, वा शंकर भगवान आले.
मोनाली आहे ना, हे आहे फराळी, सगळं फराळीचं ते आपल्या जिल्ह्यातून तिची निवड झाले मुंबई झोनमधून.
दुसरा खुर्ची आहे.
दिवाळीपासून हीच फराळीचं घेऊन येते म्हणत होती ती. त्या ते म्हणजे ते हे करतात.
नाव काय बोलली?
मोनाली काय करते सांग ना तू सगळ्यांना लक्षात येते.
नाही, आपण पहिलं मी तुमचं स्वागत करते ना.
अरे काय मला
सुरेखा आली आहे, सुरेखा आली आहे. श्रीशैल तिचे मिस्टर. खूप छान नाव आहे. मी पहिल्यांदा असं म्हणजे पर्सनल असं नाव ऐकलं, बरं वाटलं. नैना आहे पार्लरसाठी, आता तुम्हाला अजून काय प्रॉब्लेम नाही.
एक खुर्ची आहे इधर.
आणि
ही
नाही, नाव परत बोल, मी नाव मोनाली यांनी पण फराळ करते, म्हणजे आपल्या कामाचेच आहेत सगळ्यांचं स्वागत.
मोनाली राम.
खूप छान वाटलं आणि तिची इच्छा होती सगळ्यांना भेटायचं आहे, म्हणून आज एक गेट टुगेदर पण आहेत आपल्या इथे.
सुरेखा बेन कुर्सी हवे તમારી.
त्या निमित्ताने सगळे या दोघं इथे.
नहीं नहीं, सुरेखा बेन માટે.
मी बरे ना.
त्या पालघर जिल्ह्यामधनं बेस्ट उद्योजिका म्हणून माझी निवड झाली आहे.
आणि कोण हे घेतलंय, इंटरव्ह्यू घेतलंय काय ते सांग ना थोडंसं त्यांना.
आमचे माडे सर वगैरे आहेत उमेद अभियानाचे, राऊत सर आहेत. परत आमचे जो शो करत आहेत घे भरारी म्हणून, तर तो श्रेया बुगडे आहे ना आपली मराठी कलाकार, हा तिने होस्ट केला आहे तो.
अच्छा, हो हो, हवा येऊ द्याची.
हवा येऊ द्या ती.
हां,
हे कुठल्या ETV मराठीवरती दाखवणार आहेत ना?
TV9 मराठीवरती उद्यापासून 4:15 वाजेपासून कार्यक्रम राहील आमचा.
नाही TV ना.
दर शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस.
चॅनलवर.
हा, TV9 Marathi.
बघा तुम्ही,
TV9 Marathi 4:15ला संध्याकाळी.
सगळ्यांचा तुला भरपूर आशीर्वाद. अजून पुढे जा जा, सगळ्यात पुढे जा.
आणि जे तिने फराळीच आणलं टेस्ट करा, काय कमी जास्त असेल तर ते सांगा. माझी सहज ओळख झाली होती गावाकडचे, खूप सिंपल आहे, साधी आहे. मग असंच आमच्या दोघींचं नातं वाढत गेलं. तर दिवाळीच्या वेळेस आम्ही येणार होतो पण त्यावेळेस शक्य नाही झालं. मग उद्या जाणारे बोलते आज जाऊया, म्हणून वेळ काढून आलो आम्ही सगळेजण.
तुमच्या ह्या नवीन कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
आणि तिच्याबरोबर नाही म्हणलं तरी 15-20 जणी मुली आहेत कामासाठी, सगळ्यांना घेऊन करते ते.
बोईसरलाच आहे.
बोईसरलाच आहे सर्व.
हा, इव्हन पालघरवरनं पण जातात तिथे लोकांना.
नाही, ऑर्डर असतात भरपूर आपल्या.
ऑर्डर आपल्या पालघरवरनं पण असतात, म्हणजे मुंबईमधनं ऑर्डर असतात आपल्या.
सदावर्तक विद्यालय आहे ना, चिन्मय आणि सदावर्तक विद्यालय आहे ना, तिथं त्यांचं घर आहे तिथंच करतात सगळं.
आता आम्ही पण देऊ.
हो हो, चालेल, नक्कीच नक्कीच.
आम्ही नक्की देऊ.
हो हो हो.
Thank वेळ काढला सगळ्यांनी आणि छान आजचं एकदम सगळं जुळून आलं. बाबांचा अॅनिव्हर्सरी, यांचा बर्थडे, आपलं गेट टुगेदर सगळं छान. आणि परवा दत्त जयंती आहे, सगळ्यांना शुभेच्छा दत्त जयंतीच्या पण.
आपण भेटूच.
असं भेटत राहू. आम्हाला खाऊ आणणारे आवडतात.
नाही, भरपूर.
हा, नाही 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 नाही, ती आणि ती अशी भरभरून करणारी व्यक्ती आहे.
नाही नाही, आता मला थोडासा वेळ कमी भेटला इकडे, जे म्हणजे
असं आता बोलायला थोडंसं हे होत आहे. हा,
काही प्रॉब्लेम नाही.
आणायचं होतं ते आता नंतर ना मी येते. मला खूप मनापासून इच्छा होती की भरपूर दिवसापासून की तुम्हाला सगळ्यांना भेटायचं असं म्हणून, पण मग भेटतच नव्हता वेळ. आपलं म्हणजे शूटिंग चालू होती, ते चालू होतं, मग बाहेर जाणं चालू होतं, त्याच्यामुळे काय मला वेळ भेटला नाही. आता येत जाईल, आता माहिती पण पडलं की कुठे काय आहे असं म्हणून.
आज सुरुवात झाली ना.
सुरुवात झाली. हो हो, सुरुवात झाली.
नाही, असेच एक एक जण जुडू ना, म्हणजे सगळे मिळून करू. एकटीपेक्षा सगळ्या सोबत असतील की बरं पडतं.
सुरेखाचं खूप मोठं सर्कल आहे आणि आपल्यावर खूप प्रेम आहे, म्हणजे ती अशीच वाढवत जाते सगळे तिचे फ्रेंड सर्कलला आणते, कारण आश्रमला जितके हात जोडतील तितकं आपल्याला एक सपोर्ट मिळेल. आणि अशा मुली तुम्हाला भेटल्यात मग आपल्याला कशाला मागे वळून बघायची गरज. Thank you Surekha, God bless you and Shri Sai. मला खूप आवडलं नाव. Thank you for everything.
आणि ही नैना पण कमी बोलते, मी एकटीच बडबड करते तसं बघायला गेलं तर. पण पार्लरचं कधी तुमचे शो असतात मुंबईला ते तर अवश्य बोलवा. मी ड्रेसेससाठी आहे आणि ती तुम्हाला पार्लरचं जे काय आहे मेकअप म्हणजे आम्ही आमच्याकडून जे होईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
Thank you Naina, तुलाही खूप खूप शुभेच्छा. पालघरला पण एक पार्लर होऊन जाऊ दे.
हा, हे बघा,
मेथीचा लाडू આપી દેજો પહેલા.
हा हे मेथीचे आहेत. आणि हे सांग काय काय घाई, माझ्यामुळं घाई झाली तिला थोडीशी.
हे बेसनाचे आहेत, रव्याचे आहेत, परत हे शेव चिवडा आहे, चकली आहे, मक्याचा चिवडा हा आणि धाणी.
આ ધાણી કોઈને વઘારે ती ગુજરાતી બોલત होती ना, तिला ही नेहमी लागते फोडणी घालून, तर त्यांना म्हटलं फोडणी घालून द्या जरा, त्यांना खूप
तर आता मला थोडंसं हा हा पाठवून देईल मी आता, मला थोडी घाई झाली.
मी तिला म्हणले असं नाही, खूप घाई झाली आम्हाला.
फोडणी घातलेल्या पण होत्या, घाई झाली मी म्हणजे जे हातात आलं ते टाकलं.
नाही पण हे बघून मला आठवण, ते नेहमी सांगतात मला ती धाणी आम्ही म्हणतो धाणी आम्ही
हे ज्वारीचं हेल्दी असते त्याला
होळीच्या दिवशी आम्ही आणतो ना, होळीत राहते ना त्यांना.
हा होळीला, नागपंचमीला.
त्यांच्यासाठी आम्ही मागवूया अशी समोर.
मग येतो येतो.
नारायणी नमस्ते. विष्णू गुरु साक्षात तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोलो श्री गजानन गणपती महाराज की जय, द्वारिकाधीश की जय, संत श्री जलाराम बापानी जय, वीरबाई मात की जय, राम दरबार की जय, संतोषी मात की जय, पवनपुत्र हनुमान जी महाराज की जय, क्षेत्रपाल महाराज जय. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव हर. राम नाम देखत सब में राम, ताके पद वंदन करू. जय जय जटाराम. श्री रामचंद्र कृपालु हरण.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल, आम्ही गेलो होतो शिरगावला आनंद आश्रमाला भेट द्यायला. मनीषा ताईला तुम्ही ओळखता, मी नेहमी जाते, बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिलेत आणि त्याला खूप छान रिप्लाय आला, त्याबद्दल मनापासून तुमचे आभार आणि धन्यवाद.
कसं मोनालीला तुम्ही ओळखता, नैनाला तुम्ही ओळखता, नैना पार्लरचं करते आणि मोनाली फराळीचं करते. तर खूप दिवसापासून त्या दोघींची इच्छा होती की आपण सगळे मिळून जाऊ, पण तो योग आज घडून आला. मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार हो आहे आज आणि त्यानिमित्ताने जाणं झालं. 4 वाजेपर्यंत आमचं तळ्यात मळ्यात होतं, पण फायनली 4:30ला फायनली आम्ही निघालो. कारण तिघींना गाडी येत नाही, सर आल्याशिवाय आम्हाला कोणीतरी असल्याशिवाय आम्हाला जाणं जमत नव्हतं. मोनालीचे मिस्टर पण आले होते. मोनालीचं जो म्हणजे छोटासा व्यवसाय आहे फराळीचा, तर ते तिला तिथे जे फराळ आहे ते तिला तिथे द्यायचं होतं आणि भेट घ्यायची होती तिला, कारण माझे व्हिडिओ पाहिले होते तेव्हा ती बोलली होती, पण योग जुळून येत नव्हता. आणि नैनाचं पण म्हणणं होतं की काही ना काही माझ्याकडून तिथं मदत होईल, पार्लरचं जे काही येतं त्यांचे बरेचसे कार्यक्रम असतात, त्यासाठी मीही येईन ताई, स्वतःहून सांगितली होती. मग मनीषा ताईला मी बोलले होते, तर भेट घालून द्यायची माझी एक ते माझं इच्छा पण होती आणि तो माझा एक काम पण होता, कारण मी बोललेली आहे जितकं जमेल तितकं माझ्या परीने मी तुम्हाला मदत करेन. मी एकटी मदत केली तर मी इथपर्यंत पोचते, सगळ्याजणी मदत केली तर इथपर्यंत पोचतो, हा एक भाग आहे. त्यामुळं सगळ्याजणी जोडत गेल्या की खूप छान वाटतं, त्यांनाही त्याचं एक समाधान मिळतं. तर अशा पद्धतीने आम्ही तिथं जाऊन भेट देऊन आलो. आणि दुसरा भाग म्हणजे मोनालीचं, तिने सांगितलं घे भरारी उमेद ह्याच्यातून तिचं मुंबई झोनकडून सिलेक्ट झालं आहे तिचं. खूप छान वाटतं. जेव्हा झालं तेव्हा तिने फोन केला होता आणि खूप मेहनत करून ती पुढे आली. मध्ये तुम्ही पाहिले तिचे मेडिकल इश्यू होते ते होते, त्यात ते सगळं करून ती पुढे जात आहे, तिची प्रगती होत आहे. तर सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ते शक्य होतं आहे. आणि ती छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील आनंदाच्या किंवा बोलतात ना तक्रारीच्या, ती नक्की शेअर करते. जितकं जमेल मी तितकं ती तिच्याशी जुळवून घ्यायचा प्रयत्न करते. कधीकधी आपणाला असे नाते भेटतात की ज्यात तो खूप आपला एक आपलेपणा असतो, तसं आहे. खूप धडाडी आहे, खूप मेहनत करते. तिच्याबरोबर बऱ्याच जणी जुळल्या गेलेल्या आहेत ज्यांना तिच्या व्यवसायामुळं का थोडंफार मदत होते त्यांच्या संसाराला, रोजचे कामं मिळतात. बोलतात ना, तुम्ही 10 रुपये कमवलं तरी त्याचं कुठं ना कुठं तुमच्या घरासाठी तुमच्यासाठी ते मदतीचा एक हात असतो. तर तिच्यासोबत सगळ्या बायकांना घेऊन ती पुढे चालली. तर परत एकदा मोनालीचे आपल्या सगळ्यांकडून मी अभिनंदन करते. मनीषा ताईला तर खूप छान वाटलं, तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिला. जास्त मी तिथलं शूट जास्त घेऊ शकले नाही, कारण सगळे पहिल्यांदा आले होते, सगळ्यांना भेटले, परिसर पाहिला आणि ते स्वतः बोलले चौघंही की इतकं छान वाटतं आम्हाला, इतका आनंद मिळतो त्या गोष्टीचा, ते अनुभवल्याशिवाय कळत नाही.
बरेचदा कॅमेऱ्याच्या मागे खूप जण असतात. पंकज नीरज दादा, योगिता वहिनी, सगळेजण कुठून ना कुठून मदत करतात. तर तेही तिथं नेहमी काही असेल तर तेही तिथं उभे असतात सगळ्या गोष्टीसाठी. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण काम करतो, आपल्यासोबत सगळे एक बोलतात ना जोडले जातात, तेव्हा कुठं ना कुठं एकमेकांशी देवाणघेवाण होते आणि बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो जितकं जमेल तितकं. तर तुमच्याही परिसरात अशा काही आश्रम असतील किंवा शाळा असतील, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही करू शकता, तर नक्की आवर्जून जा. आणि बोलतात ना, आपल्याकडून काहीतरी समाजाला देणं असतं, ते अगर आपण दिलं तर भरभरून ते परत आपणाला भेटतं, हे मी तुम्हाला सांगते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.